नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी झाले. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा पराभव केला. या निकालानंतर हे दोघेजण पुन्हा राजकीय पक्षाच्या कार्यक्रमात सक्रिय दिसून येत आहेत. शुक्रवारी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी विद्यमान खासदार भाऊ वाजे आणि माजी खासदार हेमंत गोडसे आपल्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी महसूल आयुक्त कार्यालयात आले असता या दोघांची समोरासमोर भेट झाली. त्यानंतर त्यांनी झाले गेले विसरून जा असा संदेश देऊन एकमेकांची गळाभेट घेतली. त्यांच्या या गळाभेटीने सर्वजण आश्चर्यचकित झाले. या प्रसंगी पालकमंत्री दादा भुसे तसेच विजय करंजकर, राजू लवटे आदी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Aplamaharashtra, नाशिक.